आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी पहिला गुण बोनसच्या रूपाने निखिल याने मातृशा कुर्डुस संघाला दिलेला आहे. उचेडे संघाचा एक खेळाडू मात्र जाय बंधू झालेला आहे, त्यामुळं पुन्हा एकदा निखिल या ठिकाणी गौरव पाटील आणि नितेश थळे याच्यामध्ये नितेश थळे या ठिकाणी दिसत नाही, परंतु त्याला साथ देत आहे तो म्हणजे सुमित. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळत आहे ते म्हणजे पुन्हा एकदा या ठिकाणी जयेश नाही, जयेश नाही, एक गुण पहिला मिळाला निखिल शिर्केच्या रूपाने आणि अदनान औशेकर एक बहारदार असा खेळ करणारा मातृशा संघाचा हसमुख चेहरा आपले खेळातील कौशल्य आणि लकब यांच्या जीवावर रायगड जिल्ह्याच्या बारामध्ये ज्याची वर्णी पडले असा हा आणि जयेश गावंडसाठी या ठिकाणी तिसरी चढाई असणार आहे. या चढाईमध्ये मात्र जयेशला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. आणि चेतन पाटील यांनी केलेली ही उत्कृष्ट पकड जयेश गावंडला जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे तो म्हणजे चेतन पाटील. मातृशा कुर्डुस संघाचा हा कोपरा रक्षक बऱ्याच दिवसांनी खेळत असताना दिसत आहे आणि आता मात्र या ठिकाणी बोनस प्लस पॉइंट याकडे निखिल मात्र आता वैयक्तिक तीन गुण प्राप्त करून या ठिकाणी या स्पर्धेमध्ये मातृशा संघाचं आव्हान ठेवण्यामध्ये यशस्वी ठरत आहे.
जर मार लागलेला आहे बघा. गौरव पाटीलच्या रूपाने एक पॉईंट मात्र या ठिकाणी उचेडे संघाला मिळालेले आहे. परंतु निश्चितच पुढच्या चढाईमध्ये गौरव हा अंगणामध्ये असणार आहे. परंतु जीवदान मिळालेलं आहे ते म्हणजे जयेश गावंड याला. आणि सुंदर क्षेत्ररक्षण. सामना तर होणारच, कारण रायगड जिल्ह्यातील मातापर संघामध्ये ही सेमीफायनलची लढत चालू आहे. दोन आणि चार. साहिल केनी या ठिकाणी कोपरा रक्षक म्हणून काम करत आहे. चेतन पाटीलने पाठलाग करण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी आणि पुन्हा एकदा जयेशसाठी ही चढाई असणार आहे. दुसरी चढाई म्हणावी लागेल ही त्याची. पुन्हा तोच प्रयत्न केला परंतु चेतन याच्या पकडीतून निसटला तो म्हणजे जयेश आणि एक गुण मात्र दिलेला आहे तीन आणि चार. आणि सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी तेहतीस नंबरचा खेळाडू मला वाटतं पप्या. आणि सामना मात्र या ठिकाणी बरोबर इथं आहे चार चार. खरंच आजचे हे स्वराज्य युवा संघटना भारजाचे जे सामने आहेत ते देखणी सामने आहेत एकदम. हा मित्र जरा सामना चालू असताना रेड चालू असताना हे दाखवावं नको आपलं की फटाके फुटवण्याचा.
मनमुराद आनंद या ठिकाणी भारजेच्या याने व्यक्त केलेला आहे ह्या कबड्डीच्या सामन्यातून. संपूर्ण सुधागड तालुक्याला या ठिकाणी सुमित शिर्के काहीशी व्यूहरचना आखणारच, कारण आता ही चढाई असणार आहे ती जयेश गावंड याची, परंतु दोन गुण प्राप्त करण्याची सुवर्ण संधी असणार आहे ती म्हणजे जयेशने छान प्रयत्न केला आणि जेरबंद म्हणजे आउट कोणाला केला असेल तर सुमित शिर्के याला. आणि साहिल केनी चढाईसाठी आलेला तो मातृशा संघाकडून. आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे ते म्हणजे उचेडे संघाकडून. आणि शेवटला गडी तो म्हणजे आकाश पिंगळे यांच्या स्वरूपामध्ये आणि हा लोणाचा बोजा पडला तो म्हणजे कुर्डुस संघावर. उचेडे नऊ आणि कुर्डुस चार. पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी गुण प्राप्त केला होता निखिलने. मात्र या ठिकाणी आता आपल्या चढाईमध्ये पाहूया किती गुणांची, तीन गुणांची अशी चढाई निखिल शिर्के याची. आणि जयेशला सुद्धा त्याने बाहेर ठेवलेला आहे. जयेश काहीतरी पुन्हा एकदा चढाईची धार ज्याच्यावर असणार आहे ते म्हणजे निखिल शिर्के. निखिलने निश्चितच काहीतरी मनामध्ये घेतलेलं आहे की पहिला आपण लीड आहे ती कमी करायची आहे, कारण आपल्याला आघाडीवर राहणं गरजेचं आहे. या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला भरभक्कम अशी आघाडी आपल्या मातृच्या संघाला देणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी निखिलने कोणताच प्रयत्न केला नाही, कारण पुढची चढाई येणार आहे ती म्हणजे तिसरी चढाई असणार आहे ती म्हणजे गौरव पाटील मध्यरक्षकाची भूमिका पार पडत आहेत. तर शांत आणि संयमी अशी चढाई असणार आहे ती म्हणजे सुमित शिर्केची, कारण त्याला माहिती आहे पुढील चढाई ही निर्णायक चढाई असणार आहे. जयेश मात्र थोडी घाई केलीस आणि ते एका आपल्या पकडीच्या नादामध्ये तीन गुण बहाल केलेस ते म्हणजे कुर्डुस संघाला. या ठिकाणी प्रेक्षकामध्ये प्रीतम म्हात्रे, समाधान मोरे, आपण कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. प्रीतम प्रीतम म्हात्रे या व्यासपीठावर या ना, कारण आयोजकांची इच्छा आहे की आपल्यासारखा कबड्डी रसिक या क्रीडा क्षेत्रामध्ये प्रेक्षक म्हणून असणं आम्हाला सुद्धा बरं वाटत नाही. समाधान मोरे आपण कुठे असाल तर आपण सुद्धा यायचं आहे. आता मात्र निखिल शिर्के यास जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहे ते म्हणजे आणि दोन गुणांची ही पकड म्हणजे अव्वल पकड याला म्हणावे लागेल. या स्पर्धेमध्ये फायनलमध्ये पोचलेला फर्स्ट एड बॉक्स कुठे आहे बघा.
आता झालं, फायनल झालं ना, तो रेस्ट घेतील ना, दहा एक मिनिटाची द्या.
हां, त्यावेळेला पंच
तो पंचांचं हे करून घेऊ आपण, पंचांचं बरोबर झालं.
झाले.
पावणे चार पाच झाले, बरोबर साडेचारपर्यंत होईल.
चला, मध्यंतर झालेलं आहे आणि अकरा आणि दहा कैसा आठ अकरा असावा. मध्यंतराच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे. तीन गुणांची आघाडी या ठिकाणी उचेडे संघाकडे पाहायला मिळत आहे, परंतु गौरव पाटील, सुमित शिर्के, अदनान औशेकर यासारखे मोहरे या ठिकाणी मातृशा संघामध्ये असताना तीन गुणांची आघाडी सहज निघू शकते, परंतु क्षेत्ररक्षण मात्र या ठिकाणी उचेडे संघाचे या ठिकाणी छान पद्धतीने दिसत आहे. उचेडे संघाकडून मध्यंतराच्या विश्रांतीनंतर पहिली चढाई या ठिकाणी, पुढील चढाई या ठिकाणी सुमित शिर्केची असणार आणि ही चढाई मात्र या ठिकाणी पाहायला गेलं तर एक सेफ चढाई म्हणावी लागेल, कारण आपल्याला या चढाईमध्ये जयेश गावंड या ठिकाणी मैदानाबाहेर आहे, तर या ठिकाणी निखिल शिर्के मैदानाबाहेर, म्हणजे जे प्रमुख मदार ज्या या खेळाडूंवर आहेत ते दोन्ही खेळाडू या ठिकाणी मैदानावर च्या बाहेर असताना तीन गुणांची मात्र आघाडी या ठिकाणी उचेडे संघाकडे पाहायला मिळत आहे.
दोन्ही संघांना आपले डावपेच माहिती आहे, कारण कोणता खेळाडू कोणत्या वेळी येईल आणि कशी पकड करेल हे उचेडे आणि कुर्डुस या दोन्ही संघांना, कारण बरोबर बऱ्याच वेळा हे दोन्ही संघ आपल्या आपापसामध्ये खेळलेले असे संघ आहेत. प्रीतम म्हात्रे या आपल्याला मंडळाच्या वतीने या ठिकाणी समाधान मोरे आपण सुद्धा यायचं आहे. आणि इथे मात्र आता दोन गडी बाद केलेले आणि तीन गडी सुमित शिर्केची या ठिकाणी जी आणि तिसरी चढाई पाहूया. अदनानसाठी मात्र या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
अक्षय म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे आणि यांना बोलवा तिघांना.
हा
समाधान.
अक्षय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे आणि समाधान मोरे कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
प्रीतम येणार नाही. अरे ये ना, इथे बसून बघ ना. ए हाय हाय, ए माहित ये ना, दे त्याच्याकडं दे.
स्वराज्य युवा संघटना भारजे आयोजित या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये लढत चालू आहे ते मातृशा कुर्डुस आणि उचेडे संघ यांच्याकडून.
ए आहे का? ये ना, बस ना.
आता मात्र आकाश याची चढाई पाहूया. आकाशला सुवर्ण संधी आहे की एक बोनस पॉईंट मारण्याचा प्रयत्न करणार. बोनस प्लस पॉईंट म्हणजे कुर्डुस संघाला मिळालेले आणि इकडे एक गुण म्हणजे दहा गुण कुर्डुस संघाचे झालेले आहेत.
दहा गुण कर. हे मित्रा
अरे टीम भारी आहे रे.
थांबा थांबा थांबा, ते घालव ना हे. पाटील सर तुम्ही मोजायचं आहे दहा सेकंद. मित्र ते बंद कर आणि परत चालू कर. वरून बंद कर, स्कोरबोर्ड वरून बंद कर आणि परत चालू कर. चला समोर बसलेले सर्वांना विनंती आहे, वायफाय चालू कर आणि ग्रीन बटन खालचं दाब. दहा वीस म्हणजे दहा गुणांची आघाडी आहे ते म्हणजे उचेडे संघाकडून, परंतु निखिल रुपे वादल ज्यावेळी चढाईला जाईल त्यावेळी निश्चितच निखिलसाठी ही चढाई असणार आहे आणि त्याला काहीसं सावध पवित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे तो म्हणजे जयेश गावंडने, कारण आपल्याकडे दहा गुणांची आघाडी आहे, ती आघाडी जपून ठेवणं गरजेचं आहे. अतिशय चाणाक्ष खेळाडू उचेडे संघाकडून. पाच मिनिटांमध्ये भर काढून घ्यायचे आहे ते म्हणजे मातृशा कुर्डुस संघाला. लढत मात्र निश्चितच रोमहर्षक होईल, काय यात शंकाच नाही. आता मात्र तिसऱ्या चढाईसाठी प्रचारण केलेलं आहे ते म्हणजे निखिल आणि बोनस पॉईंट. आता जयेशची ही चढाई अकरा बावीस म्हणजे अकरा गुणांच्या आघाडी आणि काहीशे मिनिटं शिल्लक आहेत ते सामना संपण्यासाठी. निखिलला मात्र प्रयत्न, अविरत प्रयत्न करायचा आहे आणि हा एक प्रयत्न पाहायला गेला तर एक वेगळ्याच प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करण्यामध्ये अयशस्वी ठरलेला आहे तो म्हणजे निखिल. या ठिकाणी निश्चितच जयेश गावंडने आपल्या कबड्डी खेळाला साजेसा असा खेळ दाखवण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. तर प्रयत्न सुद्धा कुर्डुस संघाने सुद्धा छान केलेला आहे.
अकरा ते वीस. शेवटले मला वाटतं चार मिनटं शिल्लक आहेत. अद्याप सुद्धा खेळ हा बाकी आहे. सहज काही प्रयत्न केला तर निश्चितच थोडंफार बदल होऊ शकतो आणि ते बदल करण्याचं सामर्थ्य या ठिकाणी निखिल शिर्केकडे होतं, परंतु वेगळ्या पद्धतीची चढाई या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये जेरबंद तो झाला आणि जबाबदारी आलेली आहे ते म्हणजे अदनान औशेकर याच्याकडे. प्रयत्न तर करावा लागेल अदनान याला, कारण वायसुत ओडंगे आपण सुद्धा तयारीत राहायचं आहे की आपल्याला फायनलमध्ये खेळायचं आहे. उचेडे संघाने मात्र या ठिकाणी पंचांचा अचूक निर्णय आहे या ठिकाणी उचेडे संघ. सामना अधिकारी आहेत ते म्हणजे आमचे मित्र कल्पेश सेमसे. पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपण हा सामना संपल्यानंतर लगेच फायनलचा सामना घेणार आहोत आणि तिसरी चढाई, आणि ही चढाई मात्र वेलखाऊ चढाई असणार आहे. एकाला माहिती आहे, जयेशला माहिती आहे आपल्याकडे बरोबर बारा गुणांची आघाडी आहे आणि मिनटं शिल्लक असणार काहीसे आणि शेवटले दोन मिनटं, या दोन मिनिटात काहीसा बदल आणि आता मात्र आशा सोडून दिलेली आहे त्या मातृछाया कुर्डुस संघाने. आणि तिसरी चढाई साहिल केनीसाठी, बोनस करण्याचा प्रयत्न आणि साहिलला यात यश येईल.
बोनस आणि सामना संपलेला आहे. चला या ठिकाणी फायनलसाठी दुसरा संघ सुद्धा आपल्याला मिळाला आहे, तो म्हणजे जय हनुमान उचेडे आणि वायू.